अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया. आज आहे संकष्टी चतुर्थी आणि आज अधिक मासातील संकष्टी चतुर्थी आहे. त्यामुळे आजच्या संकष्टी चतुर्थीचा खूप खास असा दिवस मानला जातो, कारण हा दिवस विभुवनी संकष्टी चतुर्थी म्हणून सुद्धा मानला जातो. तर या दिवशी भरपूर म्हणजे हा जो दिवस असतो, विभुवनी संकष्टी चतुर्थी जी असते अधिक मासातली असते आणि त्यामुळे ही जी चतुर्थी असते ही 3 वर्षातून एकदा येते. त्यामुळे या दिवशी कोणत्या लोकांना, कोणत्या राशीच्या लोकांना गोड बातमी मिळणार आहे किंवा त्यांना त्यांच्या मनासारख्या इच्छा पूर्ण होणार आहे, आज आपण याविषयी जाणून घेऊया. गणपती बाप्पा सर्वांचे आवडते दैवत आहेत, ते सगळ्यांना आवडतात. म्हणजे आपण काय करतो, कोणतीही पूजा करण्याच्या आधी आधी गणपती बाप्पांना आपण स्मरण करतो. त्यामुळे गणपती बाप्पांची आपण ज्या काही गोष्टी, जी काही सेवा करू ती नक्कीच फलित होते. कारण असं म्हटलं जातं की गणपती बाप्पा हे आराध्य दैवत आहेत, हे आपले असे दैवत आहेत की ते खूप लवकर प्रसन्न होतात. मग त्याचबरोबर ज्या लोकांचे ग्रहमान, ज्या लोकांच्या राशीनुसार त्यांनासुद्धा आज काही नवीन बातमी किंवा ह्या गणेश चतुर्थीपासून काहीतरी नवीन ऐकायला मिळणार आहे, तर ते आज आपण बघूया. तर बघा, श्री गणेशाला आद्य देवता मानले जाते, त्यामुळे गणेश भक्तांसाठी आजचा दिवस हा एक दुर्लभ असा दुग्ध शर्करा योग्यसारखा असल्याचा म्हटला जाईल, कारण हा दिवस खूप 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 वेगळा आहे. तर बघा, प्रत्येक महिन्यातील शुक्ल व कृष्ण पक्षात 2 चतुर्थी येतात आणि त्याचबरोबर यंदा अधिक मास आला आहे, त्यामुळे ह्या महिन्यातील प्रत्येक सण, व्रत, वैकल्यांना विशेष महत्त्व प्राप्त झालेले असते. यामुळेच ऑगस्ट महिन्यातील पहिली संकष्टी चतुर्थी सुद्धा ही विशेष आहे. आज 4 ऑगस्टला असणारी संकष्टी चतुर्थी ही विभुवनी संकष्टी चतुर्थी सुद्धा म्हटली जाते किंवा अशी ओळखली जाते. विशेष म्हणजे की ही चतुर्थी दर 3 वर्षातून एकदा येते. श्री गणेशाला आद्य देवता मानले जाते, त्यामुळे गणेश भक्तांसाठी हा खूप खास दिवस. आजच्या संकष्टीला श्री गणराय स्वतः आपल्या भक्तांना आशीर्वाद देऊन त्यांना मोदकासारखी गोड बातमी देऊ शकतात. अशा कोणत्या भाग्यवान राशी आहे ज्या आपल्याला आज जाणून घ्यायच्या आहेत की ते सुखाचे दिवस अनुभवू शकतात. तर बघा, आजच्या विभुवनी संकष्टी चतुर्थीचा जो मुहूर्त आहे, शुभ मुहूर्त आहे, तो पण पटकनी मी तुम्हाला सांगून देते की संकष्टी चतुर्थीची तिथी प्रारंभ होते ती 4 ऑगस्ट दुपारी 12 वाजून 45 मिनिटापासून आहे. तर संकष्टी चतुर्थी तिथीची समाप्ती 4 ऑगस्ट रात्री 9 वाजून 39 मिनिटापर्यंत आहे आणि चंद्रोदयाची वेळ ही 8 वाजून 52 मिनिटे आहे. तर चला आता आपण बघूया की कोणत्या राशीला गणपती बाप्पांचा आशीर्वाद लाभणार आहे, तर मोदकासारखी गोड बातमी मिळणार आहे.
तर वृषभ रास, पहिली रास आहे वृषभ रास. स्थावर मालमत्तेच्या कामातून तुम्हाला लाभ होऊ शकतो. घरात चांगल्या बातम्या येऊ शकतात. तुमच्या पराक्रमात वाढ होईल. कौटुंबिक वातावरण आनंदी राहील आणि इच्छापूर्तीचा दिवस तुमचा हा आहे. तर कोणती तरी गोड बातमी तुमच्या नक्कीच हातात आहे. दुसरी म्हणजे मिथुन रास. दिवसाची सुरुवात फारच आनंदी होणार आहे तुमची. आज तुमच्या मनातील इच्छेला अधिक बळ मिळणार आहे. कुठेतरी त्याला सुरुवात होणार आहे. अडचणीतून मार्ग निघणार आहे. गणपती बाप्पा त्याला साथ देणार आहे. दिवस कार्यपूर्तीत जाईल. गोष्टी मनासारख्या घडू लागतील. त्याचनंतर धनुरास. आज जोडीदार तुमच्यावर खूप खुश होतील. उत्तम वैवाहिक सौख्य लाभेल. भागीदाराशी सलोखा वाढेल. तुमचा आत्मविश्वास वाढीस लागेल आणि त्यातून तुम्ही काहीतरी कार्यरत व्हाल. बोलण्यातील व्यर्थता आजच्या दिवस टाळावी, कारण काहीतरी त्यांनी अघटित नाही पण चुकून काही घडू नये म्हणून सांगितलं. तर अशा पद्धतीने आता आहे पुढची कुंभरास. आजचा दिवस मौज मजा कराल. तुम्हाला मित्रांचा आज खूप छान असा एक एकत्रपणे म्हणतो ना आपण भेटतो, तसं तुम्ही आज भेटू शकाल. करमणूक प्रधान दिवस आज तुमचा राहील. मैत्री संबंध अधिक अजून घट्ट होतील आणि विनाकारण त्यामध्ये फक्त तर्क वितर्क करू नका, नाहीतर त्यात तुमचं थोडंसं नुकसान होऊ शकतं. तर अशा पद्धतीने आजच्या दिवशी बघा कुंभरास, वृषभ रास, धनुरास आणि मिथुन राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस खूप खास आहे. तर आजचा दिवस आनंदात जाऊ द्या आणि स्वामींकडे प्रार्थना करते की तुमचा दिवस असेच तुमचे दिवस छान राहू द्या आणि छान असेच घडू द्या. तर चला भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.